वनमंत्री गणेश नाईक यांची मतदान केंद्र शोधण्यासाठी धावपळ. मतदान केंद्राविषयी योग्य माहिती न मिळाल्याचा फटका सामान्य नागरिकांसह वनमंत्री गणेश नाईक यांनाही बसला आहे. मतदान यादीत नाव न सापडल्याने गणेश नाईक यांना दोन मतदान केंद्रांवर धावपळ करावी लागली. नवी मुंबईतील प्रत्येक निवडणुकीत गणेश नाईक हे सहकुटुंब मतदान करत असतात. यापूर्वी कोपरखैरणे येथील शाळा क्रमांक 94 मध्ये त्यांचे मतदान होते. मात्र यावेळी त्यांचे नाव सेंट मेरी शाळेतील मतदान यादीत असल्याचे सांगण्यात आले. विशेष म्हणजे नाईक कुटुंबातील काही सदस्यांचे मतदान शाळा क्रमांक 94 मध्ये तर काहींचे सेंट मेरी शाळेत असल्याने अधिक गोंधळ उडाला. मतदान केंद्र शोधण्यासाठी नाईक कुटुंबाला सुमारे अर्धा तास धावपळ करावी लागली. या प्रकारावर गणेश नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत मतदान केंद्रावरील नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मंत्री आणि आमदार कुटुंबातील सदस्यांच्या नावांमध्येच घोळ होत असेल तर सामान्य मतदारांचे काय, असा सवाल करत त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
इतक्या वर्ष आम्ही राफा नाईक विद्यालयामध्ये आम्ही मतदान करायचो. त्याच्यानंतर महानगरपालिका शाळा CBSEमध्ये आमचं मतदान केंद्र आलं. यावर्षी सेंट मेरीमध्ये आम्हाला दाखवलं. सेंट मेरीमध्ये आम्ही सकाळी येऊन गेलो तर इथे रूम नंबर काय सगळा घोळ होता. मग आम्ही परत CBSEमध्ये गेलो, तिथे रूम नंबर 9 होता, पण आत मतदार यादीमध्ये आमचं नाव नव्हतं. मग परत सेंट मेरीमध्ये आलो आणि आता मतदान करून आता निघालो आहे. एकूणच निवडणूक यंत्रणा ही टू the point काम करते असं वाटत नाही. कन्फ्युजन आहे किंवा कुठल्यातरी दबावाखाली काम करते आणि तणावामध्ये ते काम करतात असं मला वाटायला लागलेलं आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.